Audio Jungle. Audio Jungle.
जो GR निघाला, त्या शासन निर्णयाची आज अखेरपर्यंत अजूनही अंमलबजावणी झालेली नाही आणि आम्ही कोविडसारख्या महामारीमध्ये काम करून देखील शासन आम्हाला केराची टोपली दाखवत आहे. इतकेच काय तर कायद्याच्या अनुषंगाने औरंगाबाद आणि मुंबई हायकोर्टाच्या आदेशानुसार देखील त्यांना देखील केराची टोपली दाखवली जात आहे. आज माझ्या असंख्य बंधू भगिनी आजतागायत मृत्युमुखी पावलेल्या आहेत, तर त्यांना देखील अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाही आणि आम्हाकडे शासन का दुर्लक्ष करत आहे? आज इतक्या सगळ्या महिलांना मुबलकता मिळवून देत आहे, पण आमच्यासारख्या भगिनी अशा कितीतरी रिंगणात उतरलेल्या आहेत. आज कित्येक बंधू भगिनींचे संसार रस्त्यावर आलेले आहेत, तरी देखील शासन आम्हाला न्याय देत नाहीये. आणि ज्या काही आमच्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या आणि शासन निर्णयाची लवकरात लवकर अंमलबजावणी करून आम्हा सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून द्यावा, एवढी आम्ही शासनाकडे कळकळीची विनंती करतो.
न्याय म्हणजे काय? कंत्राटी कर्मचाऱ्यांना न्याय म्हणजे
लवकरात लवकर शासन निर्णयाची अंमलबजावणी करून समायोजन मिळवून द्यावे.
काय शासन निर्णय?
14 मार्च 2024ला 10 वर्ष व 10 वर्षापेक्षा जास्त झालेल्या कर्मचाऱ्यांना समकक्ष पदावर व त्यांची पदनिर्मिती करून त्यांना समायोजन करण्याचे शासन निर्णयामध्ये जाहीर झाले आहे. त्या पद्धतीने त्यांनी लवकरात लवकर समायोजन करून यावे इतकी आमची, आणि लवकरात लवकर त्याची त्वरित जोपर्यंत आमची अंमलबजावणी होत नाही व तसे आम्हाला लेखी आदेश मिळत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत काम बंद करत आहोत आणि तोपर्यंत आम्ही रिंगणातून बाहेर जाणार नाही. तर कृपा करून शासनास आमची एवढीच विनंती आहे की जसे बाकीचे निर्णय लवकरात लवकर होतात त्या अनुषंगाने आम्ही अत्यावश्यक सेवेतले कर्मचारी आज रिंगणात उतरतोय. कोविड सारख्या महामारीमध्ये आम्ही इतकं काम केलं तरी देखील आम्हाला इतके मोठे पुरस्कार दिले, त्या पुरस्काराचा मोबदला म्हणून आम्हाला लवकरात लवकर समायोजन करून आम्हाला सर्व बंधू भगिनींना न्याय मिळवून द्यावा हीच मी शासनाला पुन्हा पुन्हा विनंती करते.
हो, या.
मी डॉक्टर उमेश राजन साने, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक, राष्ट्रीय आरोग्य अभियान, सोलापूर. हा 2014 मार्च 2024 रोजी सरकारने जो GR काढला होता समायोजनाच्या बाबतीत, तर अजूनपर्यंत त्याची अंमलबजावणी झालेली नाही आहे. त्याचा पाठपुरावा आमच्या सगळे कर्मचारी करत आहेत. 79 17 महिन्यापासून अजूनपर्यंत त्याची अंमलबजावणी झालेली नाही आहे. मीटिंगवर मीटिंग होत आहेत, पण त्याचा अजूनपर्यंत पाठपुरावा आम्ही करत आहोत. त्याचबरोबर 79 संवर्गापैकी फक्त 2 संवर्गांची समायोजन करण्यात आलेले, पण बाकी संवर्ग अजून झालेले नाहीत. सरकारकडे आमची एवढीच विनंती आहे की सरकारने या गोष्टीचा लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि आम्हा सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून द्यावा.
किती कर्मचाऱ्यांनी या आंदोलनात सहभाग घेतलेला आहे? सोलापूर शहर आणि जिल्ह्यात किती NHMचे कर्मचारी संपावर गेलेले?
1580च्या.
एकूण 1583 कर्मचारी राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये कार्यरत आहेत. त्याच्यापैकी सर्वच आम्ही या संपामध्ये सहभागी आहोत आणि आता सोलापूर जिल्ह्यात सर्वच कर्मचारी संपावर आहेत.
मी पंढरपूर तालुक्यात काम करते. PHC Pulus केंद्र रांजणी येते. मी आज जवळजवळ 18 वर्ष झाले या NRHM संघटनेमध्ये पण काम करते आणि ह्या अभियानात पण काम करते. आमची सेवा 24 तास आहे.
मी काय म्हणतोय, कोणीतरी ना ती यादीच वाचून दाखवा सगळे मागण्यांची.
हे शासन आणि आमच्याबरोबर जी रेग्युलर कर्मचारी काम करते त्यांना आमच्या तिप्पट पेमेंट आहे आणि आम्ही फक्त 20,000 पेमेंटमध्ये आज 18 वर्ष झाले या शासनाला सेवा देतोय, तरीही या शासनाला जाग येत नाही. आज 13/4ला GR निघालाय आमचा, तरीही त्या GRची अंमलबजावणी होत नाही. खंडपीठांना तुम्हाला प्रत्येक वेळी लेटर देऊन सुद्धा तुम्ही आमचे लेटर ते आश्वासन देऊन फक्त आश्वासनावरच ठेवतात आम्हाला ही लोक.
हा, ते एक ना ते वाचा. सगळ्या मागण्या कोणीतरी वाचून दाखवा त्या.
8 दिवसाला मिटिंग घेतली, या दिवशी मिटिंग घ्यायची, त्या दिवशी मिटिंग पोस्टपोन झालेली असते.
एक द्या. तिथं कोणी बोलत असेल ना त्यांनी ते मागण्या वाचा.
आम्ही असं किती दिवस थांबायचं? आज 24 तास सेवा देऊन आमचे कर्मचारी आता वय झाले कर्मचाऱ्यांचं, आमचे काही कर्मचारी एक्सपायर पण झाले. शिवाय कोरोनामध्ये फक्त NRHM कर्मचारी समोर होता. त्या जो कोणी आजारी पेशंट असेल त्याच्या आई वडील भाऊ कुटुंबातले कुणी त्यांच्या समोर नव्हते. त्यावेळेस फक्त NRHM कर्मचारी समोर होता.
ठीक आहे, आता मागलं.
आज तानाजी सावंत साहेबांनी आमच्यासाठी खूप चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत आणि त्याच गोष्टीची पूर्तता म्हणून आता आबिटकर साहेबांनी सुद्धा आमची ते समायोजनाची ऑर्डर द्यावी एवढीच आम्ही अपेक्षा करतोय. आणि दुसरी गोष्ट, समायोजन होत असताना ज्यावेळेस 10 वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांचं समायोजन होतंय आणि जे आमचे पाठीमागे कर्मचारी राहिले, जे 14 केडर आम्हाला तर आम्ही निवेदनामध्ये मांडलेले आहेत आमच्या मागण्या, त्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
24च्या ह्याच्यात फक्त ते दोनच वर्ग घेतले ना.
प्रत्येक जिल्हावाईज आमचं हे चालू आहे, आंदोलन चालू आहे. त्याच्यामुळे शासनाने आमची दखल घेतली तरच विचार बरा होईल, नाहीतर आम्ही कर्मचारी कुणी कामावर जाणार नाही, कुठली शासकीय सेवा देणार नाही आणि त्याचा परिणाम काय होईल किंवा किती मृत्यू होतील किंवा काय होईल हे त्या गोष्टीला फक्त एकटं शासन जबाबदार आहे. कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही?
झालेल्या कर्मचारी यांचे 100% समायोजन व प्रत्येक वर्षी 30% प्रमाणे सार्वजनिक आरोग्य विभाग, ग्राम विकास, नगर विकास, वैद्यकीय अधिकारी यामध्ये समावेशन करणे. शासन निर्णय दिनांक 14 मार्च 2024 पासून निर्गमित झाल्यापासून कंत्राटी कर्मचारी यांचे सेवा समावेशन करणे शासनाने मान्य दिलेली आहे. त्यामुळे जोपर्यंत शासन स्तरावर पात्र कर्मचारी यांचे समावेशन होईपर्यंत त्यांना सर्व सेवा समायोजित केलेल्या कर्मचारी यांच्याप्रमाणे महाराष्ट्र नागरी सेवा नियम लागू करावेत. ऑक्टोबर नोव्हेंबर 2023 मधील आंदोलनाच्या कर्मचारी यांच्यावर पोलीस केस दाखल झालेल्या आहेत, त्या रद्द करण्यात याव्या. राष्ट्रीय आयुष मिशन, पंतप्रधान मातृत्व योजना HPT, आपला दाखला दवाखाना व 15 वित्त आयोग नागरी औषध वर्धिनी केंद्र इंजिनियर अंतर्गत विभागातील सर्व कर्मचारी यांच्या NHM मध्ये रिक्त जागी 14/3/2024 शासन निर्णयाप्रमाणे समावेशन करण्यात यावा.
अरे चांगलं तुम्ही
केंद्र शासनाच्या मार्गदर्शन सूचनाप्रमाणे समुदाय आरोग्य अधिकारी यांच्या सेवा कालावधी 6 वर्ष पूर्ण झाल्यानंतर कंत्राटी सेवा नियमित करण्याचा निर्णय सर्वांना लागू करणे. नागपूर, गोंदिया व जालना जिल्ह्यातील सपोर्ट स्टाफ समायोजन नियुक्ती आदेशाची अंमलबजावणी करावी. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कर्मचारी व अधिकारी यांचे समकक्ष पद व समान शैक्षणिक पद समावेशन नसेल तर या कर्मचारी यांच्या सेवा समायोजनासाठी वित्त विभागाच्या शासन निर्णय दिनांक 15 जुलै 2025 नुसार आकृतीबंधमध्ये नवीन पद निर्माण करावे. सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे उपकेंद्राच्या प्रस्तावित आकृतीबंधामध्ये कंत्राटी समुदाय आरोग्य अधिकारी असे प्रस्तावित केले आहे. त्याऐवजी नियमित समुदाय आरोग्य अधिकारी पद निर्माण करावे. कंत्राटी आयुष वैद्यकीय अधिकारी, RBSK वैद्यकीय अधिकारी, वैद्यकीय शिक्षण विभाग, नगरपालिका, जिल्हा कारागृह समान अर्हतेनुसार किंवा वैद्यकीय अधिकार गट यांना RHSPH व DH येथे समावेशन करावे. जसजसे सेवेची 10 वर्षे पूर्ण होतील त्यानुसार संबंधित कर्मचारी यांची नावे नियमित समावेशन प्रक्रियेमध्ये समाविष्ट करावे. परफॉर्मन्स रिपोर्टनुसार मानधन वाढ व करता सरसकट दरवर्षी 8% एकाच वेळी बाब म्हणून सन 25-26 मध्ये 10% वार्षिक वाढ करावी. 3 वर्षे व 5 वर्षे सेवा पूर्ण झालेल्या अधिकारी व कर्मचारी यांना लॉयल्टी बोनस पूर्ववत लागू करावा. EPS gratuity योजना 15,500 त्यापेक्षा जास्त मानधन असणाऱ्या सर्व कर्मचारी यांना लागू करावी. कर्मचारी यांना विमा संरक्षण, अपघाती मृत्यू कर्मचारी यांना राज्य वेलफेअर फंडातून 50 लाख.